वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे आणि मांगवली येथील मोबाईल टॉवरवरील केबल आणि टू जी बॉक्स चोरी प्रकरणात अखेर पोलिसांना यश मिळालंय. पुणे येथून एका तरुणाला टेम्पोसह ताब्यात घेतलं असून या रॅकेटमध्ये आणखीन काही जण सहभागी असल्याचा पोलिसांचा संशय आहे. वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे आणि मांगवली येथील मोबाईल टॉवरवरील सुमारे पन्नास हजार रुपये किमतीच्या केबल आणि टू जी बी टी बॉक्सची चोरी झाली होती. ही चोरी बावीस सप्टेंबरला कामगारांच्या लक्षात आली. टॉवरच्या सुरक्षेची जबाबदारी असलेल्या कंपनीचे अधिकारी सुहास चव्हाण यांनी खातरजमा करून दहा ऑक्टोबरला वैभववाडी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजन पाटील, रणजित सावंत, हरीश जायभाय, किरण मेथे या पथकानं तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की एका टेम्पोतून हे साहित्य नेण्यात आलं होतं. गेल्या दोन दिवसांपासून पुणे कोंढवा परिसरात सापळा रचून प्रथमेश राजकुमार शिंदे याला टेम्पोसह पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या प्रकरणात अजून दोन ते तीन जणांचा समावेश असल्याचा पोलिसांना संशय आहे. संशयित प्रथमेशला रविवारी कणकवली न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयानं त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यात एकूण एक हजारांहून अधिक मोबाईल टॉवर आहेत. गेल्या काही महिन्यात अशा केबल आणि बॉक्स चोरीच्या अनेक घटना समोर आल्या. यामध्ये त्यांचा हात असण्याची शक्यता अधिक आहे. पोलिसांच्या कारवाईमुळे या मोठ्या केबल चोरी रॅकेटचा उलगडा होण्याची शक्यता आहे. पूर्वी टॉवर साईटवर सुरक्षा रक्षक नेमले जात होते, मात्र सध्या बहुतेक ठिकाणी ती व्यवस्था बंद झाली आहे. त्यामुळे शेकडो टॉवर रामभरोसे असल्याचं चित्र आहे. वैभववाडी पोलिसांची ही कारवाई जरी प्रशंसनीय असली तरी टॉवरवरील सुरक्षा वाढवणं आणि चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवणं ही आता दूरसंचार कंपनीचीही जबाबदारी ठरणार आहे. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.